में इसला पासू। मी आज माझं बूथ इथला काटेवाडीचा आहे पहिल्यापासून तिथं मी माझी आई आणि मी आणि सुनेत्रा आम्ही तिघांनी येऊन मतदान केलंय सातत्याने मी जनतेला सांगतो ही भावकीची गावकीची निवडणूक नाही तरी देखील आमच्या समोरच्या लोकांनी एक कुटुंब कुटुंबातले काही जड त्यांच्याबरोबर तसा दाखवण्याचा प्रयत्न केलाय पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ सगळ्यात वयाने ज्येष्ठ ह्या अशातही अनंतराव पवार आहेत आज माझी आई माझ्या बरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार यांना त्यांनी सर्वांनी सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोप आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे मी त्या गोष्टीला जास्त महत्व दिलं नाही मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता तिथं पण सगळ्या बारामतीकारांनी प्रचंड प्रतिसाद दिला या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा इंदापूर विधानसभा बारामती विधानसभा दौंड विधानसभा पुरंदरावली विधानसभा कडकवासला विधानसभा आणि बोरवेला मुळशी विधानसभा या सगळ्या भागामध्ये आम्ही जास्तीत जास्त पोचण्याचा प्रयत्न केला महायुतीचे घटक पक्ष पण सगळेजण तिथं पोचत होते आणि प्रचार प्रत्येक उमेदवार प्रचार करताना निवडून येण्याकरताच प्रचार करत असतो अंतिम संपूर्ण मतदारांच्या हातामध्ये असतं डेमोक्रेसी मध्ये मतदार हा राजा आहे आणि तो आज आता मतदान करणार आहे आम्हाला निश्चितपणे एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष बारामतीच्या परिसरामध्ये केलेलं काम आणि केंद्रामध्ये नरे नरेंद्र मोदी साहेबांनी गेले दहा वर्षांमध्ये केलेलं काम या सगळ्याचा विचार करता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या साठी केंद्राचाही मोठ्या प्रमाणावर निधी यावा राज्याचाही निधी मिळावा आणि काही लोक विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हा माझा प्रयत्न राहणार आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण जनतेला केलेलं आहे जनता आजपर्यंत मला नेहमीच साथ जनतेने दिलेली आहे याही वेळेस साथ देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आतापर्यंत काम केलेलं आहे आजचा दिवस आमच्या दृष्टीनं उष्णता भरपूर आहे काल पण आम्ही बघितलं ब्रेचाळीस पर्यंत त्रेचाळीस पर्यंत काही काही ठिकाणी उष्णता होती आणि त्याच्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी महायुतीच्या मतदारांना बाहेर काढणं हे विरोधी पक्षापुढे पण आव्हान आहे आमच्या पण आव्हान आहे परंतु आम्ही ते आव्हान स्वीकारून म्हणूनच मी सकाळी सात ला येऊन आम्ही तिघांनी मतदान केलंय आता बाकीचे पण संध्याकाळी सहा पर्यंत मतदान आहे उन्हाच्या काळामध्ये मतदानावर थोडासा परिणाम होतो पण सकाळी लवकर मतदारांनी बाहेर येऊन मतदान केलं तर त्यांनी भारताच्या दृष्टीनं एक नागरिक या नात्याने त्यांचा तेन जो हक्क आहे संविधानाने दिलेला आहे घटने दिलेला आहे त्याचं पालन केल्यासारखं होईल म्हणून मी आव्हान करीन जिथं जिथं मतदान आता चाललेलं आहे त्या सगळ्या भागातल्या नागरिकांना मतदारांना ते त्यांनी मतदानाच्या निमित्तानं बाहेर येऊन

त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या एक लो, लोक लोकसभेची निवडणूक स्वतः लढवलेली आहे माझा उमेदवार मी मग उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही कारण असताना दादांत पहिल्यापासून हे विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते पण मी त्याला फार महत्व देत नाही हे सगळं पाहण्याचं काम पोलीस यंत्रणा असते त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात असे सगळे असतात त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीची के हाताळणी केली अशा पद्धतीने त्यांनी अनेकदा एक तुम्ही काही पण वेड्यासारखे आरोप करता येऊ तुम्ही, तुम्ही स्वतः एक मिनिट तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार हे का तो समोर जो आरोप करतो ना तो त्याला थोडस काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे त्याच्यावर तो आरोप करतो त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्व द्यावं असं वाटत नाही त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील